नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुका पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या प्रश्नांनी गाजणार आहे. त्याचं कारणही तसंच आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आणि शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून ओळखले जाणारे माजी मंत्री बच्चू कडू यांची जाहीर सभा ही बागलाण तालुक्यातल्या किकवारी खुर्द येथे होणार आहे. या सभेचे नियोजन आढावा बैठक आज सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मीटिंग हॉलमध्ये घेण्यात आली. या आढावा बैठकीला कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती संजय सोनवणे, विद्यमान संचालक डॉक्टर राहुल सोनवणे, दीपक रोंदळ, निंबा वानले, काळू जाधव यांच्यासह प्रहार जनशक्ती संघटनेचे तालुका अध्यक्ष गणेश काकुळते, शेतकरी संघटनेचे तालुका प्रमुख केशव सूर्यवंशी, रयत क्रांती संघटनेचे दीपक पगार, तसेच प्रवीण आहिरे, ललित भामरे, मनोज देवरे, मधुकर पवार, देविदास आहिरे, नंदू देवरे, कैलास आहिरे यांच्यासह अनेक संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही सभा 4 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5 वाजता किकवारी बुद्रुक येथे पार पडणार असून कांद्याचे पडलेले भाव, कर्जमुक्ती, शेतातील वीज प्रश्न, वाढती बेरोजगारी आणि निसर्गामुळे झालेल्या शेतीचे नुकसान आणि त्या नुकसानाची भरपाई यासारख्या ज्वलंत प्रश्नांवर बच्चू कडू एल्गार करणार आहे. तरी सर्व बागलाण तालुक्यातल्या शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी शेतकऱ्यांना आव्हान केले आहे की ही सभा यशस्वी होण्यासाठी आणि आपला आवाज शासनाच्या दारापर्यंत ताकदीनं पोहोचण्यासाठी सर्वांनी ह्या सभेत आवर्जून उपस्थित राहावे आणि बच्चू कडू यांच्या या एल्गाराला साथ द्यावी आणि त्यांचे हात बळकट करावे असे आवाहन केले आहे. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.
येत्या 4 ऑक्टोबरला आपल्या बागलाण तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी माननीय माजी मंत्री बच्चूभाऊ कडू बागलाण दौऱ्यावर येत आहेत. बागलाण तालुक्यात किकवारी खुर्द येथे त्यांची जाहीर सभा होणार आहे. त्या जाहीर सभेच्या अनुषंगाने आज कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा येथे आम्ही आज आढावा बैठक आयोजित केलेली होती. त्या आढावा बैठकीमध्ये शेतकरी संघटनेचे शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष केशव बापू, रयत क्रांतीचे माजी प्रदेशाध्यक्ष दीपक बापूजी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती संजू तात्या, जिल्हा प्रमुख रयत क्रांतीचे जिल्हा प्रमुख प्रवीण दादा, विविध संघटनेचे पदाधिकारी तसेच शेतकरी आज या आढावा बैठकीसाठी उपस्थित होते आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी सांगितले की खूप मोठ्या जनसमुदायाने आम्ही शेतकरी त्या ठिकाणी उपस्थित राहू, आम्ही देखील खूप चांगल्या प्रकारे प्रयत्न करू आणि बच्चूभाऊंची सभा जोरात झाली पाहिजे. शेतकऱ्यांना माझी बागलाण तालुक्यातील शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की आता पार आपल्या जवळ बळून आलेला आहे, आता तरी आपण जागे झालो पाहिजे आणि बच्चू कडूंच्या आंदोलनाला आपण मोठा पाठिंबा दिला पाहिजे. यासाठी सर्व बागलाण तालुक्यातील शेतकऱ्यांना माझी विनंती आहे प्रहार जनशक्तीच्या माध्यमातून की आपण मोठ्याच्या मोठ्या संख्येने 4 ऑक्टोबरला सायंकाळी 5 वाजता किकवारी खुर्द येथे आपण मोठ्या संख्येने यायचं आहे आणि सभा यशस्वी करायची आहे. धन्यवाद.
दिनांक 4 तारखेला प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष श्री बच्चूभाऊ कडू हे किकवारी खुर्द या गावात सभेसाठी त्यांची जाहीर सभा होणार आहे आणि लाखो शेतकऱ्यांच्या जनसमुदायाने ही सभा संबोधित बच्चूभाऊ कडू करणार आहे. त्यामुळे आपण सर्व शेतकरी आणि शेतकरी संघटना एकत्र येऊन या सभेसाठी आपण सगळ्यांनी उपस्थिती लावायची आहे, सगळ्यांनी हजेरी लावायची आहे. त्यामुळे या सभेसाठी बागलाण तालुका शरद जोशी प्रणित शेतकरी संघटना पूर्णपणे पाठिंबा देत आहे.
रोजी बच्चू भाऊ कडू यांची 5 वाजता किकवारी खुर्द येथे जाहीर सभा होणार आहे. तर या सभेसाठी आज बागलाण कृषी उत्पन्न बाजार समितीत त्यांचं संचालक मंडळ आणि सभापती या सर्वांनी पाठिंबा दिलेला आहे आणि या पाठिंब्यात आमचं रयत क्रांती संघटना पूर्णपणे या बच्चूभाऊंच्या सभेला पाठिंबा देत आहे. आणि ज्याप्रमाणे जाती जातीसाठी लोक लढतायत, त्याप्रमाणे माती मातीसाठी सुद्धा लोकांनी एकत्र आलं पाहिजे, कारण तो आपला ज्वलंत प्रश्न आहे. आणि बच्चूभाऊंच्या सभेला पूर्ण अपंग बंधू असतील, कुठल्याही संघटना असतील, कुठले पक्ष असतील, ते भेद विसरून शेतकरी म्हणून आपण एकत्र यावं अशी मी सर्वांना विनंती करतो, जाहीर आवाहन करतो. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. हम सब, हम सब, वंदे वंदे, जय जवान, जय जवान, जय किसान. धन्यवाद.